शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सरकारचे मोठे निर्णय देखील झालेले आहेत व सहा निर्णय आहेत, काय आहेत ती पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या व सरकार शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेत आहे ते अपडेट पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर आता चला पाहूयात आजच्या झटपट ठळक बातम्या. पुढील महत्त्वाची अपडेट आहे, अखेर बुलढाणा जिल्ह्यात मदत वाटप सुरू. शेतकऱ्यांनी स्वतः देखील सांगितलेलं आहे. अमोल राजे या शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांना वाटत होतं की सरकार तर निर्णय घेत आहे परंतु वाटप होत नाही. मात्र आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळू लागलेली आहे व पुढील जिल्ह्याबाबत देखील अपडेट आलेली आहे, ती देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात मोठी बातमी कापूस दरासंदर्भात व आता कापसाची शेतकरी मित्रांनो खरेदी देखील लवकर होणार आहे. आगामी हंगामात म्हणजेच ऑक्टोबर पासून कापूस खरेदी होणार. राज्य सरकारचे उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. आता शेतकऱ्यांसाठी हा निर्णय जर योग्य झाला तर शेतकऱ्यांना खूप फायदा होईल. कापसाला काय भाव मिळतो याकडे लक्ष. सर्वात मोठे अपडेट, पीक कर्जात खाजगी बँकांचा कानाडोळा. खरीप हंगामाचे तीन महिने सरले असून जिल्ह्यात आतापर्यंत एकूण उद्दिष्टापैकी सत्तर टक्के पीक कर्जाचे वाटप झाले आहे. जिल्ह्यात विविध बँकांना यंदा चार हजार चारशे पंचावन्न कोटी रुपयांचे कर्जाचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे, अशी माहिती देखील दिली आहे. सध्या स्थितीला एकंदरीत जर विचार केला तर पीक कर्जात खाजगी बँकांचा कानडोळाच आपल्याला दिसून येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना तोटा मोठ्या प्रमाणात आहे. अतिवृष्टीच्या मदतीपासून शेतकरी अद्यापही वंचितच. काही शेतकऱ्यांनी केवायसी न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा नाही. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला अतिवृष्टीच्या मदतीपासून भरपूर शेतकरी वंचित राहिलेले आहेत. त्यातली त्यात ज्या शेतकऱ्यांना मदत जी आहे ती जाहीर झालेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न होण्याचं कारण म्हणजे केवायसी शेतकऱ्यांनी केलेली नाहीये. तुम्ही जर केवायसी केली नसेल तर केवायसी नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सरकारच्या योजनांचा फायदा होईल. जी काही रक्कम असेल ती तुमच्या खात्यात येईल. नाफेडचा कांदा बाजारात येणार, भाव पडण्याची भीती. अडीचांचा फेरा दहा सप्टेंबर नंतर शक्यता, टेंडर काढले. समाधानकारक भाव मिळत असताना नाफेड कांदा वाहतुकीसाठी ट्रक मिळवण्यासाठी साठवणुकीचा कांदा गोणीत भरण्यासाठी गोणी खरेदीचे टेंडर काढले आहे. त्यावरून नाफेडचा कांदा बाजारात येण्याचे स्पष्ट होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. हा कांदा जर आला तर भाव पडण्याची देखील भीती वर्तवण्यात येत आहे. सोयाबीन संदर्भात महत्त्वाचे अपडेट. सोयाबीनचा पेरा अडीच पटींनी वाढला, भविष्यात वाढणार सोयाबीनकडे शेतकऱ्यांचा ओढा. सध्या स्थितीला तेरा हजार सातशे सत्तेचाळीस हेक्टरवर सोयाबीनची पेरणी, सरासरीच्या दुप्पट पेरणीचा अहवाल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचा पेरा वाढलेला आहे. तब्बल अडीच पटींनी मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे.
आता शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. सध्या स्थितीला नांदेड, बीड, बुलढाणा, नाशिक, अहिल्यादेवीनगर जिल्ह्यासाठी खुशखबर. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेली होती, त्यामध्ये नांदेड जिल्हा देखील शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये पाहायला मिळत होता. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केलेला होता. बुलढाणा, नाशिक, नगर येथून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. शेतकऱ्यांनी प्रश्न देखील विचारला होता की आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधी पीक विमा मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, वाटप जोमात सुरू आहे. त्यातली त्यात काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मदत देखील आलेली आहे. नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. जर तुम्हाला तुम्ही या जिल्ह्यातून असाल तर तुमच्या खात्यात जर रक्कम आली असेल तर नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला नांदेड जिल्ह्यासाठी देखील मोठी कोट्यावधीची रक्कम आहे, त्यातली त्यात बरीच रक्कम वाटप झाली आहे. बीड जिल्ह्यात देखील वाटप झालेली आहे. पुढील जिल्हा बुलढाणा आहे, या जिल्ह्याला देखील रक्कम पात्र झालेली असून काही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात देखील ही रक्कम लवकरच येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे या चारही जिल्ह्यातील शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्याबाबत देखील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. पीएम पोर्टलवर तुमचा नंबर अपडेट आहे का? पीएम किसान योजनांसाठी नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांनी या अगोदर नोंदणी करताना आपला मोबाईल क्रमांक अद्ययावत करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची काळजी घ्या. पोर्टल नंबरवर तुमचा नंबर असेल तर नक्की तपासून घ्या. सर्वात मोठी बातमी आहे. आता शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते देखील पाहणार आहोत व कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम आता वाटप सुरू आहे ते देखील पाहणार आहोत व कोणता जिल्हा पात्र आहे ते देखील पाहूया. नगर जिल्ह्यामध्ये हेक्टरी तेरा हजार रुपये आले आहेत सर, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये तेवीस हजार एकशे अठरा रुपये मिळाले अशी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी तेवीस हजार रुपये जमा होत आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात तेरा हजार रुपये जमा होत चाललेले आहेत. आता स्वतः शेतकरी आपल्या खाली कमेंट देखील करून सांगत आहेत. आता सध्या शेतकऱ्यांना वाटत हो की होतं की सरकार हे घोषणाच करतं, मदत देत नाही, परंतु अक्षरशः शेतकऱ्यांच्या खात्यात मदत देखील जमा होऊ लागलेली आहे. नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा लाभ होत आहे. तसेच परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव देखील शेतकरी मित्रांनो कमेंट करून नक्की कळवू शकतात. त्या तालुक्यांबाबत काय अपडेट असेल तर आपण नक्की कळवत जाऊ, फक्त कमेंट करायचे आहे. परभणी जिल्ह्यात देखील आता मदत वाटप वेगात सुरू आहे. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट. वांग्याचा सध्या स्थितीला जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये आहे, तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असा दर मिळत आहे. कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये, सरासरी दर दोन हजार रुपये, तर आवक अकरा क्विंटलपर्यंत आलेली आहे. तसेच शेतमालाचे नाव हिरवी मिरची आहे. जास्तीत जास्त हिरव्या मिरचीचा दर पाच हजार पाचशे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळत आहे, तर कमीत कमी दोन हजार पाचशे, तसेच आवक सत्तेचाळीस क्विंटल.
महत्त्वाचे अपडेट, आधार प्रमाणीकरणाअभावी रखडलेले शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहन. शेतकरी मित्रांनो, आता आधार प्रमाणीकरण अभावी तुम्ही रखडला असाल तर आधार प्रमाणीकरण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात फायदा होईल. कारण की प्रोत्साहन अनुदान तुमच्या खात्यावरती न येण्याचं कारण म्हणजे आधार प्रमाणीकरण तुम्ही केलेले नाहीये. तुम्हाला जर मोठ्या प्रमाणामध्ये मदत तुमच्या खात्यावरती जर पाहायची असेल तर हे तुम्हाला काम करावं लागणार आहे, जेणेकरून थेट खात्यात तुमच्या अनुदान देखील जमा होईल. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, शेतकरी मित्रांना दिलासा देणारी. अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अखेर दिलासा, दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळाला. आता दोन हजार तेवीसचा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना तब्बल आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळत चाललेला आहे. सध्या स्थितीला जामखेड तालुका नायगाव महसूल मंडळात देखील मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप सुरू असल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे व काहींच्या खात्यात आलेले देखील आहे. सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की सध्या स्थितीला सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सरकार अनुदान देणार आहे. ते अनुदान हेक्टरी पाच हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ देखील होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला कापूस सोयाबीन अनुदान आधार डीबीटी प्रक्रिया सुरू देखील झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर तुम्ही देखील करून घ्या. सर्वात मोठी बातमी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी. कराड या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार रुपयांचा दर मिळत आहे. कांदा दरात पुन्हा एकदा वाढ, कमीत कमी दर तीन हजार रुपये तर आवक एकशे पन्नास क्विंटलपर्यंत, सरासरी दर चार हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा कांद्याचे दर तुफान तेजीत पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी अक्षरशः पन्नास रुपये किलो रुपयांचा दर आहे. पीक विमा वाटप महत्त्वाची अपडेट. आता शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची व शेवटची पीक विम्याबाबतची एक अपडेट आहे. आता यामध्ये चार जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता खूप साऱ्या शेतकरी मित्रांनी कमेंट करून देखील सांगितलेलं होतं की आमच्या जिल्ह्यात पीक विमा पात्र झालेला आहे, जाहीर झालेला आहे, परंतु आमच्या खात्यावरती मदत आलेली नाही आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ती प्रतीक्षा देखील तुमची संपणार आहे. आता कोणते जिल्हे आहेत ते देखील आता सविस्तर पाहूयात. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे मराठवाड्यातील बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. शक्यतो बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत आलेली देखील आहे. तसेच पुढील जिल्हा पाहायला मिळत आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील देखील बरेच शेतकरी पात्र अखेर ठरलेले आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील मदत पाहायला मिळत आहे. तसेच पुढील जिल्हा आहे विदर्भातील विदर्भातील यवतमाळ जिल्हा आहे. या जिल्हा देखील पीक विम्यासाठी पात्र आहे. तसेच पुढील जिल्हा मराठवाड्यातील आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मदतीचा लाभ.
सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी एकदम महत्त्वाची. शेतकरी मित्रांनो, आता या माहितीकडे लक्ष घ्या द्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून फायदा होईल. सध्या स्थितीला ई पीक पाहणीसाठी केवळ पंधरा दिवस शिल्लक. तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी होईना, शेतकरी देखील झाले हतबल. ई पीक पाहणी करा अन्यथा भरपाई सोडा. फोटो अपलोड करण्यासाठी अडचणी. तुम्ही ई पीक पाहणी कराल तरच मदत तुम्हाला मिळेल, अन्यथा तुम्ही मदत सोडू शकता, तुम्हाला मदत देखील मिळणार नाहीये. त्यासाठी पंधरा दिवस शिल्लक आहेत, लवकर करा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची व खुशखबर अपडेट आहे. सध्या स्थितीला राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. जायकवाडी धरण देखील लवकरच भरण्याच्या मार्गावर. जायकवाडी धरण हे आता सत्तर टक्क्याच्या पुढे तर गेलेलंच आहे. त्यातली त्यात आता पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात देखील राहणार आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. धन्यवाद.